शिरूर हवेलीचे आमदार ज्ञानेश्वर कटके, पुरंदरचे आमदार विजय शिवतारे, हडपसरचे आमदार चेतन तुपे, विधान परिषदेचे आमदार योगेश टिळेकर यांचा पुणे सोलापूर रस्त्याकडे कानाडोळा. अजित दादा तुमचा रस्ता अभिनेत्रीच्या गालासारखा मऊ, मग आमचा खलनायकासारखा विद्रूप का? केंद्रीय मंत्री, उपमुख्यमंत्री, दोन राज्यमंत्री, तीन खासदार आणि पाच आमदार यांचे राजकीय वजन असताना देखील पुणे सोलापूर महामार्गाची दुर्दशा. नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहताय Pune prime news. Pune Solapur राष्ट्रीय महामार्गावर भैरोबा नाला ते दौंड तालुक्यातील पाटस या दरम्यान खड्ड्यांची चाळण पडली, तर काही ठिकाणी रिफ्लेक्टर आणि जाळ्या तुटून धोकादायक अवस्थेत उभ्या. महामार्गाची दुरवस्था झाल्यानं सतत लहान मोठे अपघात होतात. या अपघातांमध्ये काही नागरिकांनी आपला जीव गमावलाय, तर काहींना आपले अवयव गमावून कायमस्वरूपी अपंगत्व आलं. त्यातच संत तुकाराम महाराज पालखी सोहळा अवघ्या वीस दिवसानंतर याच महामार्गावरून जाणार आहे. मात्र प्रशासनाकडून ठोस उपाययोजना सोडाच, साधी डागडुजी सुद्धा झाली नसल्याचं दिसून येतं. त्यामुळे केंद्रीय मंत्री, उपमुख्यमंत्री, दोन राज्यमंत्री, तीन खासदार, पाच आमदार यांचे राजकीय वजन असताना देखील पुणे सोलापूर महामार्गाची दुर्दशा झाली कशी, असा प्रश्न नागरिकांनी केला. पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गाची पहिल्याच अवकाळी पावसात दाणादाण उडाली असून रस्त्याची अक्षरशः वाट लागली. महामार्गावरील हडपसर पंधरा नंबर, मांजरी, शेवाळवाडी, कदमवाक वस्ती, लोणी काळभोर, थेऊर फाटा, सोरतापवाडी, उरुळी कांचन ते दौंड तालुक्यातील सहजपूर, कासुर्डी, यवत, केडगाव चौफुला, वरवंड आणि पाटस या दरम्यान एक ते दीड फुटापर्यंत रस्त्यावर खड्डे पडले, तर काही ठिकाणी सेवा रस्ता चिखलमय झाला. त्यामुळे वाहन चालकांना खड्डे चुकावून धोकादायकरित्या जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतो. रस्त्यावर पडलेले मोठे खड्डे पाहून प्रवास करताना खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा असा विचार मनात आल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे या महामार्गाचा प्रश्न आणखीनच जटिल बनत चालला. केंद्रीय नागरी हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, उपमुख्यमंत्री अजित पवार, क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, परिवहन राज्यमंत्री माधुरी मिसाळ हे सर्व मंत्री पुणे जिल्ह्याचे आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे यांची याच रस्त्यावरून ये जा असते. मात्र या मंत्र्यांनी सुद्धा पुणे सोलापूर महामार्गाची समस्या सोडवण्यासाठी लक्ष दिलं नसल्याची बाब समोर आली. बारामतीच्या खासदार सुप्रिया सुळे, शिरूरचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे आणि राज्यसभा खासदार सुनेत्रा पवार यांनी आपल्या कार्यक्षेत्रात येत असलेल्या पुणे सोलापूर महामार्गावरून प्रवास करताना मतदारसंघातील नागरिकांना येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी रुची दाखवली नाही. तर शिरूर हवेलीचे आमदार ज्ञानेश्वर कटके, पुरंदरचे आमदार विजय शिवतारे, हडपसरचे आमदार चेतन तुपे, विधान परिषदेचे आमदार योगेश टिळेकर यांनीही या रस्त्याकडे कानाडोळा केला. त्यामुळे पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग हा खड्ड्यांमुळे राज्यात चर्चेचा विषय बनला. दरम्यान पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर वाहतूक कोंडी ही नित्याचीच बाब बनली. वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी रिंग रोड प्रस्तावित आहे. मात्र रिंग रोड होईल तेव्हा होईल, सध्या असलेल्या महामार्गावरील अडचणी सोडवाव्यात, नंतरच रिंग रोडच्या गप्पा माराव्यात अशी नागरिकांमध्ये चर्चा सुरू आहे. प्रशासनाकडून या रस्त्याची साधी डागडुजी सुद्धा केली जात नाही, म्हणून या वर्षीही संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याची वाट खडतरच असणार आहे. शिरूर हवेलीचे आमदार ज्ञानेश्वर कटके यांनी पुणे नगर महामार्गाची वाहतूक कोंडी मार्गी लावली. तसेच प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या बैठका घेऊन वाघोली येथील नागरिकांच्या समस्या प्राधान्याने सोडवल्या आहेत. मात्र त्यांनी पुणे सोलापूर रस्त्याची समस्या मार्गी लावण्यासाठी वाघोली इतके प्रयत्न केले नसल्याचं दिसून येतं. त्यांनी केवळ वाघोलीच्या नव्हे तर शिरूर हवेली मतदारसंघात येणाऱ्या सर्व अडचणी सोडवल्या पाहिजेत अशी अपेक्षा नागरिकांना होती. मात्र त्यांची घोर निराशा झाली आहे. कटके हे केवळ वाघोलीतील नागरिकांच्या अडचणी तत्परतेने सोडवत आहेत. त्यामुळे कटके हे शिरूर हवेलीचे की फक्त वाघोलीचे आमदार असा सवाल नागरिकांनी उपस्थित केला. हडपसर ते यवत दरम्यान वाहतूक कोंडी, नागरिकांना होणारा त्रास आणि रस्ता रुंदीकरणासाठी जागेची अडचण लक्षात घेऊन आमदार राहुल कुल यांनी सहा पदरी उन्नत मार्ग म्हणजेच उड्डाणपूल उभारणी आणि रस्ता रुंदीकरणासाठी राज्य आणि केंद्र सरकारकडे सातत्याने मागणी केली. त्यांनी केलेल्या पाठपुराव्याला यश आलं असून शासनाने या महामार्गाच्या विकासासाठी पाच हजार दोनशे बासष्ट पूर्णांक छत्तीस कोटी रुपयांचा प्रकल्प मंजूर केला. हा रस्ता झाल्यावर पूर्व पुणे, हवेली आणि दौंड तालुक्यातील नागरिकांचे जीवनमान सुधारेल, वाहतूक सुरळीत होईल आणि भागाचा सर्वांगीण विकासासाठी एक नवीन दिशा मिळेल. पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गाच्या समस्या सोडवण्यासाठी दौंडचे आमदार राहुल कुल यांच्या व्यतिरिक्त कोणताही लोकप्रतिनिधी पुढे आल्याचं दिसून येत नाही. त्यातच पाटस ते बारामती हा रस्ता उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विशेष प्रयत्नातून साकार झालेला आहे. पुणे जिल्ह्यातील अग्रगण्य रस्त्यांमध्ये या रस्त्याचा समावेश आहे. याचा दौंड आणि बारामतीमधील नागरिकांना मोठा फायदा झाला. नागरिकांना सुखकर आणि आरामदायी प्रवास करता येतो. हा रस्ता बारामतीच्या वैभवात भर टाकतोय. पाटस ते बारामती हा रस्ता अभिनेत्रीच्या गालासारखा मऊ आहे अशी नागरिकांमध्ये चर्चा. तर पुणे सोलापूर महामार्गावर नागरिकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतो. त्यामुळे हा महामार्ग एखाद्या सिनेमातील खलनायकासारखा विद्रूप झाला असल्याची जोरदार चर्चा हवेली तालुक्यात सुरू आहे. त्यामुळे पुणे सोलापूर महामार्ग अभिनेत्रीच्या गालासारखा मऊ कधी होणार हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.